नमस्कार, आपल्या सगळ्यांचे महाराष्ट्र सोशल न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. प्रभाग क्रमांक सात मधून भाजपतर्फे विजय देवरे हे विजयी झाले असून मतदारांचे त्यांनी आभार मानले.
मी विजय अरुण देवरे, भारतीय जनता पार्टीचा प्रभाग क्रमांक सातचा ड ब प्रवर्गातील उमेदवार. Dhule महानगरपालिकेच्या दोन हजार सव्वीसच्या सार्वत्रिक निवडणुकीत मला भारतीय जनता पार्टीने उमेदवारी जाहीर केली. त्याबद्दल मी आमचे नेते पालकमंत्री नामदार जयकुमार भाऊ रावल, आमचे धुळ्याचे Dhule शहराचे आमदार हिंदू आमदार अनुपभैयाजी अग्रवाल, Dhule ग्रामीणचे आमदार रामदादा भदाणे, Dhule ग्रामीणचे नेते माननीय कुणालबाबा पाटील यांचा सर्वांचा आभारी आहे. माझ्या प्रभागातील सर्व जनतेचा मी आभारी आहे. त्यांनी मला भरघोस मतांनी निवडून दिलं. सर्वांना धन्यवाद. जय श्रीराम.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.